नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आपण घेत असलेल्या पोलीस भरती 9000 वन लाईनरच्या प्रश्न सिरीजमध्ये आज आपण भाग 9 बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक 216 ते 265पर्यंतचे प्रश्न आहेत, म्हणजे एकूण 50 प्रश्न आहे. तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक लेक्चरची सूचना मिळेल. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. आजच्या लेक्चरमधील आपला 216 नंबरचा प्रश्न आहे बघा. महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? तर मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. पुढील प्रश्न बघा, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याच्या होत्या? तर मित्रांनो, उत्तर प्रदेश या राज्याच्या होत्या. ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? यकृत. 219 नंबरचा प्रश्न बघा, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयते हे घोषवाक्य लोकप्रिय केले. भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? तर मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दोन वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे. 221 नंबरचा प्रश्न बघा, LPG गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते असतात? तर ब्युटेन व आयसोब्युटेन हे दोन प्रमुख घटक असतात. 222 नंबरचा प्रश्न बघा, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? तर मित्रांनो, लोककल्याणासाठी केला. 223 नंबरचा प्रश्न बघा, कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो? तर 31 मे हा दिवस तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. 224 नंबरचा प्रश्न बघा, ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? तर मित्रांनो, पंचायत समिती मान्यता देते. 225 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क हे स्थापित केले गेले. तर सातारा येथे कधी स्थापना झाली? मार्च 2018ला महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क स्थापना झाली ती सातारा येथे. 226 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? तर 2010 या वर्षी महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात आला. 227 नंबरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. तर कलम 17 हे त्याचं योग्य उत्तर आहे. 228 नंबरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी नेमलेल्या घटना समितीचे कोण सदस्य नव्हते? तर महात्मा गांधी हे सदस्य नव्हते. 229 नंबरचा प्रश्न बघा, हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. 230 नंबरचा प्रश्न बघा, रक्तक्षय म्हणजे काय? तर मित्रांनो, हिमोग्लोबिन कमी होणे म्हणजे रक्तक्षय. 231 नंबरचा प्रश्न बघा, टिंब म्हणजे रंगाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? तर क्रोमोटिक्स म्हणतात.
232 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात जुने निमलष्करी दल कोणते? तर आसाम रायफल हे सर्वात जुने निमलष्करी दल आहे. 233 नंबरचा प्रश्न बघा, नाईट विजन उपकरणे मुख्यतः कोणत्या बाबतीत वापरली जातात? तर इन्फ्रारेड वेव्ज या कारणासाठी वापरली जातात. 234 नंबरचा प्रश्न बघा, राजाला त्याच्या राज्याचे व्यवस्थापन कसे करावे हे मार्गदर्शन करणारा ग्रंथ म्हणजे टिंबटिंब वेद आहे, तर अथर्ववेद हा आहे. 235 नंबरचा प्रश्न बघा, बंगालमधील फोर्ट विल्यमच्या प्रेसिडेन्सीचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर वॉरन हेस्टिंग्ज हे होते. 236 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र विधान परिषदमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती असते? तर 6 असते. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली. 238 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार टिंबटिंब आहे. तर 72.6 ते 80.9 हा रेखावृत्तीय विस्तार आहे. 239 नंबरचा प्रश्न बघा, छत्रपती संभाजीनगर शहराचे प्राचीन नाव काय होते? तर खडकी होते. 240 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर मित्रांनो, सिंधुदुर्ग. 241 नंबरचा प्रश्न बघा, पडघवली या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर मित्रांनो, गोनी दांडेकर. गोनी दांडेकर हे पडघवली या पुस्तकाचे लेखक आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, याआधी पण मुंबई पोलीस या भरतीला विचारण्यात आलेला आहे. कऱ्हेचे पाणी या आत्मचरित्र कोणाचे? प्र. क्रे. अत्रे यांचं कऱ्हेचं पाणी हे आत्मचरित्र आहे. 243 नंबरचा प्रश्न बघा, रोलेट ॲक्ट कधी पारित केला गेला? तर 1919 या वर्षी रौलेट ॲक्ट पारित केला गेला. 244 नंबरचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कुणाच्या पाठिंब्यासाठी केला? शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी केला. 245 नंबरचा प्रश्न बघा, हिऱ्याचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहरास ओळखले जाते? तर किंबर्ले या शहराला दक्षिण आफ्रिकेतील हिऱ्यांचे शहर म्हणून ओळखले जाते. 246 नंबरचा प्रश्न बघा, मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? तर मित्रांनो, नाना जगन्नाथ शंकरशेठ हे मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य होते. 247 नंबरचा प्रश्न बघा, जागतिक कृषी पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? तर 16 मे रोजी साजरा केला जातो. 248 नंबरचा प्रश्न बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणाला म्हणतात? तर लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणतात. धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर मित्रांनो, पांझरा नदीकाठी वसलेले आहे. 250 नंबरचा प्रश्न बघा, रात आंधळेपणा कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? तर जीवनसत्व एमुळे होतो. बीमुळे बेरीबेरी, सीमुळे स्कर्वी, डमुळे मुर्दूस. 251 नंबरचा प्रश्न बघा, मेळघाट अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. 252 नंबरचा प्रश्न बघा, नासा ही संस्था कोठे स्थित आहे? तर मित्रांनो, वॉशिंग्टन या शहरामध्ये नासा ही संस्था स्थित आहे. वॉशिंग्टन हे अमेरिकेतलं शहर आहे. 253 नंबरचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना लागू केली? तर मित्रांनो, उडीसा या राज्याने मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना लागू केली. 254 नंबरचा प्रश्न बघा, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यांची सीमा कोणत्या नदीमुळे विभागली गेली? तर वैनगंगा नदीमुळे विभागली गेली. 255 नंबरचा प्रश्न बघा, जागतिक क्षयरोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो मित्रांनो? तर 24 मार्च या दिवशी साजरा केला जातो. खालीलपैकी कोणता देश G20 सभासद नाही? तर मित्रांनो, न्यूझीलँड हा देश G20चा सभासद नाही. भारत आहे G20चा सभासद. 257 नंबरचा प्रश्न बघा, राष्ट्रकुल परिषदेची स्थापना वेस्टमिन्स्टर करार घोषणा कोणत्या वर्षी झाली? तर 1931 या वर्षी झाली. 258 नंबरचा प्रश्न बघा, पोलीस हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आला आहे? तर राज्यसूची. आपल्या सूर्यमालेतील हा ग्रह सर्वात मोठा ग्रह आहे गुरु. खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा अमरावती जिल्ह्यातून जातात? तर गाविलगड या डोंगररांगा जातात. महाराष्ट्रातील विधान परिषदेतील जास्तीत जास्त सदस्य संख्या किती? तर 78. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात केंद्र शासनाने मेगा टेक्स्टाईल पार्क स्थापना करण्याची घोषणा केली? अमरावती. केंद्र शासनाची आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर आरोग्य. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? तर बेंगळुरूला आहे. आपला शेवटचा प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानाच्या अनुसूचीमध्ये पंचायत राजची तरतूद करण्यात आली आहे. तर 11व्या अनुसूचीमध्ये पंचायत राजची तरतूद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आजचे लेक्चर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.